नमस्कार मित्रांनो, राज्यातील दुग्ध व्यवसायाची परिस्थिती पाहता राज्यात दुधाचे दर अजूनही घसरलेलेच आहेत. 40-42 रुपयावर गेलेला दुधाच्या दरामध्ये तफावत असून सध्या 3.5 फॅट आणि 8.5 SNFसाठी 34 रुपये प्रति लिटर भाव आहे. दुधाला भाव कमी असल्यामुळे राज्यात मागील वर्षी दुधाला अनुदान योजना चालू केली होती आणि शेवटच्या महिन्यात 7 रुपये अनुदान योजना चालू केली होती. या योजनेतून बऱ्याच जणांना अनुदान मिळाले नाही आणि काही जणांना मिळालेच नाही, तर काही जणांना थोडे थोडकेच मिळाले. ज्यांना अद्यापपर्यंत एकही रुपया अनुदान मिळाले नाही त्यांनी काही गोष्टी तपासून घेणे गरजेचे आहे, म्हणजे तुम्हाला अनुदान मिळेल किंवा नाही याबाबत समजेल. या योजनेच्या अटी शर्ती होत्या आणि काही कागदपत्रेही होती. तर पहिली बाब म्हणजे तुम्ही आधार कार्ड, बँक पासबुक आणि या योजनेसाठी लागणारा अर्ज, ज्यात तुमच्याकडे किती गायी आहेत, त्यांचे अंदाजे निघणारे दूध आणि गाईच्या कानाला लावलेला एअरटॅग नंबर त्या अर्जात देणे बंधनकारक होते. ही सर्व कागदपत्रे दूध डेअरीवर जमा करावी लागत होती. ही कागदपत्रे तुम्ही डेअरी चालकाला दिले म्हणजे काम झाले असं नव्हतं. त्यानंतर तुम्हाला पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये जाऊन या गाईच्या कानातील एअरटॅग नंबरवरून ऑनलाईन करावे लागत होते. ही सर्व प्रोसेस भारत पशुधन ॲपवरून करावी लागत होती. बऱ्याच शेतकऱ्यांनी या ॲपवर शासकीय पशुवैद्यकीय दवाखान्यात आपल्या गाईच्या नोंदी लावल्या व आधार लिंकही केल्या, पण त्या गायी ह्या दूध देणाऱ्या न लागता ड्राय लागल्या, म्हणजे त्या ॲपमधून मिल्किंग ऑप्शन निवडावे लागत होते, पण तसे झाले नाही. त्यामुळेच काही शेतकऱ्यांना आजपर्यंत अनुदान मिळालेले नाही. यात अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही शासकीय दवाखान्यात जाऊन तुमच्या गायी ड्राय आहेत की मिल्किंग आहेत हे तपासा आणि जर ड्राय दिसत असतील तर त्याला मिल्किंग करून घ्या, म्हणजे निदान तुम्हाला आता येणाऱ्या टप्प्यात तरी पैसे मिळतील. या सर्व गोष्टी तुम्ही चेक केल्यात नाही किंवा याकडे पाहिले नाही तर कसे माहीत होणार की तुम्हाला अनुदान येणार आहे की नाही? या भारत पशुधन ॲपवर तुमची माहिती योग्य भरली गेली आहे की नाही हे तुम्हीही पाहू शकता, पण तुम्ही या ॲपवर पाहू शकत नाही कारण हे शासकीय ॲप आहे. तुम्हाला पाहण्यासाठी 1962 भारत पशुधन ॲप नावाचे ॲप आहे, त्यावर तुमचे रजिस्ट्रेशन करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या मालकीच्या गायीची नोंद योग्य लावली आहे की नाही हे तपासून घेऊ शकता आणि पशुवैद्यकीय अधिकाऱ्यामार्फत काही चुका असल्यास त्या बदलून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला तुमचे अनुदान लवकरात लवकर मिळू शकते. अजून बरेच शेतकरी बाकी आहेत. हळूहळू टप्प्याटप्प्याने अनुदान जमा करण्यात येत आहे. धन्यवाद.